नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा MPSC Library या आपल्या YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, शतकापूर्वीच एका राजाने समानतेचा दीप पेटवला होता. एका राजाने आपल्या सिंहासनावर बसून सत्ता नाही तर समाजाचा उन्नती मार्ग आखला होता. जेव्हा समाजामध्ये अस्पृश्यतेची अंधारी होती तेव्हा एका राजाने राजेपद नव्हे तर जनतेचं शिक्षण हेच आपलं ध्येय मानलं होतं. तेव्हा न्याय, शिक्षण आणि समतेचा प्रकाश पसरवणारे होते राजर्षी शाहू महाराज. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण असा आजचा व्हिडिओ असणार आहे, कारण परीक्षेच्या अनुषंगाने राजर्षी शाहू महाराज यांच्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात. चला तर मग सुरू करूयात समाजसुधारकाच्या सिरीज पार्ट 2 राजर्षी शाहू महाराज. सर्वप्रथम त्यांचा जन्म आणि कुटुंब. 26 जून 1874 रोजी कागल, जे कोल्हापूर जिल्ह्यातील ठिकाण आहे, या ठिकाणी शाहू महाराजांचा जन्म झाला होता. छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे. कागलच्या प्रसिद्ध घाटगे घराण्यातील यशवंत यांचा जन्म झालेला होता. शाहू महाराज यांच्या आईचे नाव होते राधाबाई. त्यानंतर 1884 मध्ये त्यांना दत्तक घेण्यात आले होते. 17 मार्च 1884 रोजी त्यांचे कोल्हापूर राजघराण्यामध्ये दत्तक विधान झाले आणि राज्याभिषेक होण्या अगोदरचा काळ त्यांनी बालपणामध्ये घालवलेला होता. 1891 मध्ये, ज्यानंतर राज्याभिषेक झाल्याच्या नंतर 1891 मध्ये त्यांचा विवाह झाला. त्यांच्या पत्नीचे नाव होते लक्ष्मी. 2 एप्रिल 1894 या दिवशी त्यांचा राज्याभिषेक झाला. त्यानंतर राज्याभिषेक झाल्याच्या नंतरच्या घडामोडी पाहूया. 1894 मध्ये वेठ बिगारी त्यांनी बंद केलेली होती. 1896 ते 1921 या काळामध्ये त्यांनी अनेक वसतिगृह स्थापन केली होती. 1901 मध्ये त्यातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यावर हमखास प्रश्न विचारला जातो, व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग आणि राजाराम हॉस्टेल हे दोन हॉस्टेलचे नाव आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग आणि राजाराम हॉस्टेल याची स्थापना 1901 साली शाहू महाराजांनी केली. तसेच 1902 मध्ये 50% नोकरीतील जागा या मागासवर्गीयांसाठी त्यांनी राखीव ठेवलेल्या होत्या. हा अतिशय क्रांतिकारी असा निर्णय होता, कारण तोपर्यंत कोणत्याही राज्य सरकारने किंवा कोणत्याही त्यावेळच्या शासनाने रिझर्वेशन अशा पद्धतीचं कोणालाही दिलेलं नव्हतं. त्यावेळेस शाहू महाराजांचा हा निर्णय किती दूरदर्शी होता हे या निर्देशातून लक्षात येते आपल्याला की 1902 मध्ये त्यांनी 50% नोकरीतील जागा या मागासवर्गीयांसाठी राखीव ठेवलेल्या होत्या. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं त्यांच्या आयुष्यातील एक प्रकरण म्हणजे वेदोक्त प्रकरण, ज्याबद्दल परीक्षेमध्ये देखील हमखास प्रश्न विचारण्यात येतो. 1899 ते 1901 या 2-3 वर्षाच्या कालखंडामध्ये वेदोक्त प्रकरण झालेले होते. नारायण भटजी याने वेदोक्त मंत्राऐवजी पुराणोक्त मंत्र म्हटलेले होते.
अप्पासाहेब राजोपाध्ये जे छत्रपती घराण्याचे धार्मिक विधी करण्यासाठी 30,000 वार्षिक वेतनावर ठेवलेले होते, त्यांनी देखील नारायण भटजी यांचीच बाजू घेतलेली होती. त्यामुळेच 1902 मध्ये अप्पासाहेब राजोपाध्ये यांचे सर्व हक्क काढून घेतले आणि त्यांच्या जागी तात्याराव जोशी यांची निवड करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वेदोक्त प्रकरणाबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. वेदोक्त प्रकरण हे 1899 ते 1901 या कालखंडामध्ये झालं होतं आणि नारायण भटजी याने वेदोक्त मंत्राऐवजी पूर्णोक्त मंत्र म्हटले होते आणि त्यावेळी छत्रपती घराण्याचे धार्मिक विधी करण्याचे होते जे वार्षिक वेतनावर ठेवलेले होते त्यांचं नाव होतं अप्पासाहेब राजोपाध्ये आणि त्यांना काढल्याच्या नंतर त्यांच्या जागेवर तात्याराव जोशी यांची निवड केलेली होती. ही सर्व नावे आपल्याला विचारली जातात. तसेच आपल्याला वर्ष देखील विचारले जाते, म्हणजे जो काही कालानुक्रम लावा अशा पद्धतीचा देखील प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे आपल्याला कालखंड माहिती असणं देखील आवश्यक आहे. त्यानंतर त्यांनी सत्यशोधक समाजाची शाखा ही कोल्हापूर संस्थानामध्ये स्थापन केलेली होती. 1911 मध्ये सत्यशोधक समाजाची शाखा कोल्हापूर संस्थानात त्यांनी स्थापन केली. परशुराम घोसरवाडकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेमध्ये त्यांनी ही स्थापना केली होती आणि या संस्थेच्या अध्यक्षपदी त्यांनी भास्करराव जाधव यांची निवड केलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, इथे कन्फ्युजन होऊ शकतं, कारण सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करण्यासाठी एक सभा आयोजित केली होती, त्या सभेचे अध्यक्ष होते परशुराम घोसरवाडकर, परंतु या सत्यशोधक समाजाच्या शाखेच्या अध्यक्षपदी भास्करराव जाधव यांची निवड झालेली होती. तर याच सत्यशोधक समाजाचे उपाध्यक्ष झाले होते अण्णासाहेब लठ्ठे आणि कार्यवाहक होते हरिभाऊ चव्हाण. 1913 मध्ये सत्यशोधक समाजाची शाळा ही स्थापन झालेली होती. विसाजी ढोणे यांच्याकडे ती शाळा सोपवण्यात आलेली होती. 1919 मध्ये सत्यशोधक समाजाची परिषद ही केशवराव बागडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती आणि याच सभेमध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करण्याची घोषणा देखील केलेली होती. तर अतिशय महत्त्वाची ही घटना आहे, कारण सत्यशोधक समाजाचा प्रभाव हा शाहू महाराजांवर होता. त्यामुळेच 1911 मध्ये या सत्यशोधक समाजाची शाखा कोल्हापूर संस्थानात स्थापन केली होती. पुन्हा एकदा सांगतो, या सभेचे अध्यक्ष होते परशुराम घोसरवाडकर, तर सत्यशोधक समाजाच्या संस्थेचे अध्यक्षपदी होते भास्करराव जाधव, उपाध्यक्ष होते अण्णासाहेब लठ्ठे आणि कार्यवाहक होते हरिभाऊ चव्हाण. त्यानंतर त्यांनी मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण देण्याचाही निर्णय कोल्हापूर संस्थानामध्ये घेतला होता. 1917 मध्ये मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण सुरू करण्याचा ठराव त्यांनी पास केला. मुलींना मात्र ही सक्ती लागू केलेली नव्हती. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला प्रश्न अशा अँगलने देखील विचारला जाऊ शकतो की 1917 मध्ये मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण सुरू करण्याचा ठराव मात्र केलाय, परंतु ही जी सक्ती आहे ही फक्त मुलांना होती, मुलींना ही सक्ती लागू नव्हती.
7 ते 14 या वयातील मुलांना शाळेत पाठवणे हे बंधनकारक केले होते. तसे जर केले नाही तर 1 रुपया प्रत्येकी महिन्याला दंड त्यांनी ठोठावण्याचा आदेश देखील दिलेले होते. त्यामुळे अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. आपल्याला परीक्षेमध्ये किती रुपया दंड असा देखील प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे आपल्याला ते देखील माहिती असणं आवश्यक आहे की 1 रुपया प्रत्येक महिन्याला दंड. आणि त्यानंतर 1918 मध्ये त्यांनी पहिली शाळा ही चिखली पेटा करवीर या ठिकाणी स्थापन देखील केलेली होती. त्यानंतर आर्य समाजाच्या शाखेचा देखील त्यांनी कोल्हापूर संस्थानामध्ये स्थापना केली. आर्य समाज शाखेचे व्यवस्थापक होते DT मालक. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना देखील केली होती. तसेच आर्य समाजाची शाखेचा देखील स्थापना त्यांनी कोल्हापूर संस्थानामध्ये केलेली होती. आणि ही स्थापना 1918 म्हणजे सत्यशोधक समाजाच्या शाखेची स्थापना 1911, तर आर्य समाज शाखेची स्थापना 1918. या आर्य समाज शाखेचे व्यवस्थापक होते DT मालक. आणि असे मानले जाते की शाहू महाराज यांच्यावर आर्य समाजाचा सर्वाधिक प्रभाव होता. त्यामुळे आपल्याला हे दोन्ही गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर राज्याभिषेक झाल्याच्या नंतर ज्या काही बाकीच्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, यावर देखील आपल्याला सिक्वेन्स म्हणजे जे काही कालानुक्रम आहे ते आपल्याला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे वर्ष आणि त्याची घटना ही आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. 1917 मध्ये डॉक्टर कुर्तकोटी यांची करवीर पीठावर शंकराचार्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. 1918 मध्ये कुलकर्णी वतने त्यांनी नष्ट केली होती आणि हे न पटल्याने डॉक्टर कुर्तकोटी यांनी शंकराचार्य पदाचा राजीनामा दिला होता. यानंतर कुर्तकोटी यांच्या जागी आत्मशास्त्री चित्रे हे करवीर पीठाचे शंकराचार्य म्हणून निवड केलेली होती. 1920 मध्ये क्षात्र जगद्गुरू या पीठाची त्यांनी निर्मिती केली होती आणि हा निर्णय मात्र डॉक्टर वीरा शिंदे, प्रबोधनकार ठाकरे, भास्करराव जाधव, मुकुंदराव पाटील यांना आवडलेला नव्हता. 1920 मध्येच ब्राह्मणेतर पुरोहित तयार करण्यासाठी कोल्हापुरामध्ये श्री शिवाजी वैदिक स्कूल ही त्यांनी स्थापन केलेली होती. तसेच 1920 मध्ये पाटगाव धर्मपीठावर सदाशिव लक्ष्मण पाटील बेनाडीकर यांची त्यांनी नियुक्ती देखील केलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे हे सिक्वेन्स आहेत. यातील प्रत्येक लाईनवर ऑलरेडी वेगवेगळ्या परीक्षांमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, 1917 मध्ये डॉक्टर कुर्तकोटी यांची करवीर पीठावर शंकराचार्य म्हणून नियुक्ती. 1918 वर डॉक्टर कुर्तकोटी यांची शंकराचार्य पदाचा राजीनामा दिलेला होता. त्यानंतर त्याच्या जागी आत्मशास्त्री चित्रे हे करवीर पीठाचे शंकराचार्य. त्यानंतर 1920 मध्ये क्षात्र जगद्गुरू पीठाची निर्मिती आणि 1920 मध्ये पाटगाव धर्मपीठावर सदाशिव लक्ष्मण पाटील बेनाडीकर यांची नियुक्ती. तसेच 1920 मध्ये ब्राह्मणेतर पुरोहित तयार करण्यासाठी कोल्हापूरमध्ये श्री शिवाजी वैदिक स्कूल याची स्थापना देखील त्यांनी केलेली होती.
त्यानंतर काही महत्त्वाचे कायदे त्यांनी कोल्हापूर संस्थानामध्ये पारित केलेले होते. या कायद्याबद्दलची देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यातील सगळ्यात पहिला कायदा होता गोवधबंदी कायदा. हा गोवधबंदी कायदा त्यांनी 1901 मध्ये कोल्हापूर संस्थानात पारित केला होता. त्यानंतर 1912 मध्ये त्यांनी सहकार कायदा देखील कोल्हापूर संस्थानात लागू केला होता. त्यानंतर महिलांसाठीचे त्यांनी काही अतिशय महत्त्वाचे असे कायदे केलेले होते. पुन्हा एकदा सांगतो, त्यांचा सिक्वेन्स आपल्याला विचारला जाऊ शकतो. 1917 मध्ये विधवा पुनर्विवाह कायदा, 1918 मध्ये आंतरजातीय विवाह कायदा, 1919 मध्ये स्त्रियांना क्रूरपणे वागवणे कायदा आणि 1920 मध्ये घटस्फोटाचा कायदा, असे 4 कायदे प्रत्येक वर्षी त्यांनी आणलेले होते आणि आपल्याला याचा सिक्वेन्स देखील विचारला जाऊ शकतो. 1917 विधवा पुनर्विवाह, 1918 आंतरजातीय विवाह, 1919 स्त्रियांना क्रूरपणे वागवणे आणि 1920 घटस्फोट, अशा पद्धतीचा हा सिक्वेन्स आहे. त्यानंतर त्यांच्या महत्त्वाच्या सभा, पुन्हा एकदा सांगतो, या सभेवर देखील आपल्याला वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सगळ्यात अगोदर 1917 मध्ये खामगाव मराठा परिषद याच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली होती. 1918 मध्येच पीपल्स युनियन सभेचे त्यांनी अध्यक्षस्थान भूषवलेले होते. कुर्मी क्षत्रिय परिषद कानपूर ही 1919 मध्ये पार पडली होती आणि याच परिषदेमध्ये त्यांना राजर्षी ही पदवी देखील प्रदान करण्यात आलेली होती आणि त्यानंतर त्यांना राजर्षी शाहू महाराज असे म्हटले जायचे. दक्षिण महाराष्ट्र दलित परिषद 1920 मानगाव या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेली होती आणि शाहू महाराजांनी जरी ही परिषद आयोजित केली होती तरी या परिषदेच्या अध्यक्षस्थानी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड करण्यात आलेली होती. नागपूर या ठिकाणी झालेले 1920 चे अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषद याचे देखील त्यांनी अध्यक्षस्थान भूषवलेले होते आणि या बहिष्कृत समाज परिषदेचे स्वागत अध्यक्ष होते बाबू कालीचरण नंदागवळी, तर सचिव होते गणेश गवई आणि किसन फागोजी बनसोडे. आणि त्यानंतर अखिल भारतीय अस्पृश्य परिषद जी 1922 मध्ये दिल्ली या ठिकाणी झाली होती त्यांचे देखील त्यांनी अध्यक्षस्थान भूषवलेले होते. त्यामुळे या संपूर्ण सभा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा सांगतो, खामगाव मराठा परिषद 1917, पीपल्स युनियन सभा 1918, कुर्मी क्षत्रिय परिषद 1919 ज्या ठिकाणी राजर्षी पदवी भेटली, दक्षिण महाराष्ट्र दलित परिषद 1920 मानगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष, अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषद नागपूर 1920 चे अध्यक्ष आणि अखिल भारतीय अस्पृश्य परिषद दिल्ली 1922 चे अध्यक्ष. त्यानंतर अस्पृश्योद्धारासाठी देखील त्यांनी भरपूर असे कार्य केलेले होते. 1907 मध्ये अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी त्यांनी वसतिगृह स्थापन केलेले होते, ज्याचे नाव होते मिस क्लार्क. 1918 मध्ये त्यांनी महार वतने बंद केलेली होती. अस्पृश्यांना त्यांनी सूर्यवंशी संबोधण्याच्या सूचना केलेल्या होत्या, तर त्यांच्यातील पहिलवानांना जाट पहिलवान असे म्हणण्याची त्यांनी सूचना काढलेली होती. तसेच चांभारांना सरदार तर भंग्यांना पंडित म्हणण्याची त्यांनी सूचना केलेली होती.
गंगाराम कांबळे यास त्यांनी हॉटेल टाकून दिलेले होते. त्या हॉटेलचे नाव होते सत्यसुधारक हॉटेल. कोल्हापूर नगरपालिकेचे अध्यक्ष पदी त्यांनी दत्तोबा पवार या दलितास नेमणूक दिलेली होती. म्हणजे लक्षात ठेवा, अस्पृश्योद्धारासाठी देखील त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण असं कार्य केलेलं आहे. कोल्हापूर नगरपालिकेचे अध्यक्ष दत्तोबा पवार या दलितास त्यांनी केलेले होते. त्यानंतर त्यांचे आर्थिक कार्य देखील अतिशय महत्त्वाचे राहिलेले आहे. त्यांनी 1895 मध्ये शाहूपुरी ही गुळाची व्यापारपेठ स्थापन केलेली होती. 1906 मध्ये शाहू छत्रपती स्पिनिंग मिल याची देखील त्यांनी स्थापना केलेली होती. 1907 मध्ये सहकारी तत्वावर कापड गिरणी याची स्थापना त्यांनी केलेली होती. 1907 मध्येच भोगावती नदीवर धरण बांधण्याची योजना त्यांनी आखलेली होती आणि त्यांचे 1908 मध्ये त्यांनी त्या धरणाचे नाव महाराणी लक्ष्मीबाई तलाव असे देखील केलेले होते. त्यानंतर काही वृत्तपत्र आणि ग्रंथ त्यांच्याबद्दल माहिती पाहूया. शाहू महाराज यांनी स्वतः लिहिलेला एकमेव ग्रंथ म्हणजे सिद्धांत विजय. आपल्याला परीक्षेमध्ये याबद्दल देखील विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, शाहू महाराज यांनी स्वतः लिहिलेला ग्रंथ आहे सिद्धांत विजय. तसेच त्यांनी अनेक ब्राह्मणेतर वृत्तपत्रांना देखील मदत केलेली होती. त्या ब्राह्मणेतर वृत्तपत्रांमध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जागरूक, मूकनायक, विजयी मराठा, शिवछत्रपती, हंटर, प्रबोधन आणि जागृती ही सर्व वृत्तपत्रांना त्यांनी अतिशय मोलाची अशी मदत केलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा या महान नेत्याचे 6 मे 1922 रोजी पन्हाळा लॉज, मुंबई या ठिकाणी त्यांचे निधन झालेले होते आणि 6 मे हा दिवस या दिवशी त्यांची पुण्यतिथी देखील साजरी केली जाते. त्यामुळे आपल्याला शाहू महाराज यांच्या संपूर्ण कार्याबद्दल माहिती असणं फक्त परीक्षेच्या अनुषंगानेच नाही, तरी आपल्याला सामाजिक जीवनात जगत असताना आपल्याला सगळ्या त्यांच्या गोष्टी माहिती असणं अतिशय आवश्यक आहे. आणि परीक्षेमध्ये देखील वारंवार यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि आपण त्यांच्याबद्दल सविस्तरपणे ऑलरेडी माहिती जाणून घेतलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तर अशाच अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आपल्या MPSC Library या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.